भाव पण बनवता येतं आम्हाला.
पाव खायला लागले.
अरे ते केक चांगलं झालंय, खावं लागतं भाव.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, सकाळी इथं ब्रेकफास्टची तयारी चाललेली आहे माझी. दररोज काय ब्रेकफास्ट बनवायचा हा मोठा <laughs> प्रश्न असतोय नेहमी, पण माझ्याकडे ब्रेकफास्टमध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. स्वयंपाकामध्ये ऑप्शन नाही आहे तेवढे ब्रेकफास्टमध्ये माझ्याकडं ऑप्शन्स असतात. त्याच्यामुळं दररोज मला वेगळा वेगळा ब्रेकफास्ट बनवायला आवडते. स्वयंपाकाला काही दुपारी मग काय आम्हाला काही चालतं आणि संध्याकाळी जेवायला नसलं तरी चालतं, कारण उन्हाळा आहे, अजिबात भूक लागत नाही. संध्याकाळी असं वाटतंय काहीतरी फक्त दूध बीध पिऊन झोपावं किंवा बाकी सगळे हे किंवा डॉलू पण आमची जेवायलाच नको बोलतात आजकाल संध्याकाळी. त्याच्यामुळं ब्रेकफास्ट आमचा नेहमी हेवी असतोय. तर मंडळी, आजचा मस्त असा बेत आहे मिसळचा, कोल्हापुरी मिसळ. साधी सोपी झटपट कशी मिसळ बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे माझ्याकडे नेहमी मी मिसळीचा मसाला तयार करून ठेवायची, पण हल्ली मुलं नसतात त्याच्यामुळं असं काही मसाले बिसाले जास्त काही बनवत नाही मी. मस्त असे मोड आणून घेतले आहेत, मूग आणि मटकी मिक्स करून की नाही त्याला मोड आणून घेतलेले आहेत. अगदी छान उन्हाळ्यामध्ये काही जास्त एफर्ट्स घ्यायला लागत नाहीत. एक आठ तास मूग मटकी मी मस्त अशी भिजवते आणि स्वच्छ धुवून ती मग असे एका कॅबिनेटमध्ये ठेवून देते, छान मोड येतात. आणि मंडळी, ही नवीन मी ट्रायप्लायची कढई आणलेली आहे, जिला कान नाही आहेत, कारण की कानांची जेव्हा कढई आणतो ना तेव्हा ती वापरायला खूप प्रॉब्लेम होतो आणि थोडंसं साईडनं त्याच्यामध्ये असं अडकून राहते. त्याच्यामुळे मी ही डीमार्टमधून आणलेली आहे. तृष्णा कंपनीची आहे आणि ट्रायप्लायची आहे आणि स्वस्त पण आहे, सहाशे रुपयाला. मी ह्याचं स्टिकर काढलेलं नाही बघा, तुम्हाला दाखवायसाठी. किंमत फाय सेवन्टी नाईन आहे. आणि मंडळी, ही तुम्ही नक्की घ्या, खूप छान आहे आणि सोहमला वापरायला येईल किंवा मलाही वापरता येईल. माझ्याकडे आहे तशी स्टीलची कानांची कढई, पण ही पण याला बिना कानाची आणि चांगली आहे. परवा मी परत डॉलूला घेऊन डीमार्टला गेलेली, तिच्या तर जाणार आहे ती पंधरा तारखेला, त्याच्यामुळे सामान आणायचं होतं. आणि मंडळी, हा ब्लॉग आहे मेच्या एंडिंगचा, मेच्या एंडिंगच्या वीकमधला आहे, त्याच्यामुळं की नाही आता राहिलेला ब्लॉग आहे, शेवट लास्ट ब्लॉग आहे मेमधला हा. आता सगळे जूनचे ब्लॉग होतील. आणि मंडळी, छान अशी मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा, ही तुम्हाला ट्रायप्लायची कशी कढई वाटते, अजिबात जळत नाही बरं का, आणि हेवी आहे. बाकी तुम्ही विनोदच्या वगैरे जर कढया बघायला गेला तर खूप महाग आहेत आणि डीमार्टमध्ये अशा चांगल्या कढया आहेत. आणि हल्ली भांडी की नाही डीमार्टमध्ये जी ट्रायप्लायची भांडी अशी पातेली पण आलेली आहेत, ती पण खूप छान आहेत. माझ्याकडे एक पातेला आणलेला आहे मी असं कधी बिर्याणी वगैरे बनवायला. एकदा मी बिर्याणी बनवलेली, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेलीच आहे. आणि कढई छोटी म्हणजे कमी बिर्याणी असेल तर मी कढईमध्ये बनवते, कारण त्याच्यामध्ये पण जळत नाही. आणि भांडं पण एक आहे माझ्याकडं असं जाड, बुडाचं, त्याच्यामध्ये मग करते. आणि आज एकदम झटपट करणार आहे मी, जास्त काही असं लावणार नाही आहे. आणि स्टिकर बघा इथं काढलेलं आहे मी आणि थोडासा क्लिप घ्यायची राहिली ते काढताना आणि भाजत होतं थोडं, मग नंतर मी थोडासा गॅस बंद केला आणि ती क्लिप काढून, सॉरी क्लिप नाही, ते आपलं स्टिकर काढून घेतलेलं आहे. नेहमी असं थोडंसं गरम करायचं आणि असं ते स्टिकर काढले की मग त्याचं असं हेपणा निघतो, चिकटपणा निघतो आणि पटकन निघून जातं स्टिकर. तुम्ही जर असं काढायला गेलं ना तर अर्ध निम्मं चिकटपणा त्या कढई भांड्या भांड्यालाच लागून राहतोय. त्याच्यामुळे नेहमी असं गरम करायचं कुठलं पण स्टिकर काढताना. आणि आता मस्त असा मिसळचा मसाला मी करून घेणार आहे. खोबरं घेतलेलं आहे थोडंसं असं इथंच गॅसवरती मी थोडंसं भाजून घेतलं, एक तुकडा घेतला आहे अगदीच, आम्हाला आम्ही दोघं तिघंच आहे आणि जास्त पण आमची डॉलू अशी काही खात नाही. आणि मी खा मिसळ म्हणजे कसं मिसळ चांगलं असते, स्प्राउटेड असते सगळं आणि प्लस जास्त काही मला ब्रेड वगैरे खायचं नसते शुगर असल्यामुळं. आणि माझ्यासाठी थोडंसं मी कन्व्हिनियंट बनवते, कारण की मी जे खाते तेच मग ह्यांना पण सगळ्यांना होतं आहे, म्हणून मी असे काही पदार्थ बनवते जे सकाळी मला पण खाता येतील आणि ह्यांना पण पोटभर खाता येतील. त्याच्यामुळं आता इकडे मसाला केलेला आहे मी. मसाल्यामध्ये काही विशेष नाही, कांदा बिंदा घातलेला आहे आपला आणि खोबरं घातलेलं आहे, अद्रक लसूण घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या, त्यामुळे छान स्वाद येतो. ॲक्च्युली मी या कांदा वगैरे की नाही असं फ्लेमवरती भाजून असं केलं ना तर अजून त्याचा चांगला स्वाद येतो. पण आता थोडा सकाळी गडबड असते कधीतरी, आपण असं पण केलं ना तरी पण छान होतं आहे. आणि आता कढईमध्ये, त्याच कढईमध्ये मी मूग मटकी पण शिजवून घेणार आहे. त्याच्यामुळे मी किटलीत पाणी गरम करायला ठेवलेलं. परत कढईमध्ये जर गरम पाणी करत ठेवलं ना तर खूप वेळ लागतो, त्यामुळे नेहमी ह्या किटलीचा उपयोग होतो आहे. जेव्हा पण मी इकडं काही स्वयंपाक करत असते ना ते माझं किटलीत पाणी गरम होत असते, कारण की पटकन मग ऐन वेळेला आपल्याला वापरता येते असं, मग आपण गॅस रिकामा पण नसतो आहे आणि किटलीचा असा उपयोग मग कसा करून घेणार आपण. <laughs> तुम्ही पण मंडळी अशी किटली घ्या, खूप उपयोगाला येते ही किटली. आता थोडीशी हळद घातलेली आहे मी आणि थोडं मीठ घालणार आहे याच्यामध्ये. आणि कसं मी एकदा कुकरला केलं होतं तर ते की नाही कुकरला ये ते आपल्याला समजत नाही आणि समजा एखादी शिट्टी जास्त झाली ना तर खूपच जास्त शिजली जाते मटकी आणि मूग, त्यामुळे मग ते काही चांगलं येत नाही, त्याला कट पण चांगला येत नाही. मग असा रस्सा जर जी मूग मटकी जास्त शिजलेला जो रस्सा असतो ना तो चांगला लागत नाही. त्याच्यामुळे मी थोडंसं काही जण की नाही असं भाजून पण घेतात, असं मूग मटकी की नाही भाजून पण घ्यायचं तव्यावरती, म्हणजे तो तुम्हाला त्याचा जर वास येत असेल कधी मग मूग मटकी तुम्ही स्वच्छ धुवून, म्हणजे काय करायचं भिजत घालतो ना ते भिजून झाल्यानंतर पण एक दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून मगच ती मोड आणायला ठेवायची, म्हणजे बिलकुल मूग मटकीला वास येत नाही. आणि आता मी इकडे शिजवून घेणार आहे आणि थोडीशी परतून घेऊन तुम्ही आधी तव्यावरती पण शिजत टाकली तरी पण चालेल. जर तुमच्या मटकीला वास कधी येत असेल उन्हाळ्यामध्ये तसं होऊ शकतं जास्तीत जास्त, त्याच्यामुळं तुम्ही तसं पण करू शकताय. आणि आता एक दोन टोमॅटो घेणार आहे मी, सगळा एकत्रच मसाला करणार आहे. आणि तुम्ही जर वेगळा टोमॅटो बारीक करून घालायचा असेल तर घालू शकता, पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार, जास्त काही मसाला नाही आहे ना, थोडंसं अगदीच एक तुकडा खोबरं घेतलेला आहे मी. आणि मस्त मंडळी आता चॉपरमध्ये थोडासा कांदा कापून घेणार आहे मी, म्हणजे जो वरून आपण कांदा घालतो ना मिसळमध्ये तो कापून घेणार आहे. चॉपरमध्ये कापून घेतला तर बारीक होतोय. असा तर हा चॉपर बिचारा तुटलेला आहे माझा, खाली पडला एकदा माझ्या हातातून आणि तो तुटलेला आहे. नवीन आणलेला आहे, पण आमचं आपल्या बायकांचं कसं असतं माहिती आहे, एखादी वस्तू पूर्ण खराब होईपर्यंत तीच तीच वापरायची. कारण ह्याचं जे पाती आहेत ना आतमधली त्याची ती चांगली आहे चॉप करायची, त्याच्यामुळे की नाही हे टाकूच वाटत नाही आहे मला. चांगलं आहे भांडं, पण थोडंसं तुटलेलं आहे. आता एक दोन कांदे, ॲक्च्युली कांदे स्वस्त झाले तसे, बाजारात मी गेले तेव्हा पंचवीस रुपये किलो कांदे भेटले, त्याच्यामुळे दोन तीन किलो आणले होते मी. ओझं कोण घेऊन येणार म्हणून जास्त नाही आणले, पण आता थोडंसं स्टॉक करून ठेवायला हवा, पावसाळा चालू होईल आणि मग कोण पावसात चिखलातून जायला आणि ओझं पण आणायला जीवावर येते. ह्यांनी असले तर काय वाटत नाही गाडीवर जायला. आणि बाजारात पण कसं बाजार पण मग कमी भ भरायला लागतो जेव्हा पाऊस चालू होतोय तेव्हा. त्याच्यामुळे आता मस्त असा कांदा कापून घेतलेला आहे मी, आता तो बारीक करून घेणार आहे. आणि कचरा टाकायसाठी नेहमी अशी एक माझी वेगळी बुट्टी असते, त्यामुळं किचन व कट्ट्यावरती जास्त असा पसारा होत नाही.
उडद्याच्या पापडांना ऊन देते इकडं, तर की नाही ते बारीक बारीक याच्यामध्ये टोके धरतात, म्हणून म्हटलं ऊन द्यावं एकदा. पेपर घालून ठेवले.
पापड काय मी बनवलेले नाहीत बरं का, लिज्जचेच पापड आहेत. मी काय उडदाचे पापड बनवायच्या भानगडीत कधी पडत नाही, <laughs> मग ते खूप हेक्टिक काम आहे बाबा, एकट्याचं काम नाही आहे, त्याच्यामुळे मी कधीच उडदाचे पापड वगैरे बनवत नाही. लिज्जतच पापड आणते नेहमी आणि ते थोडंसं असं ऊन देऊन ठेवते, म्हणजे एक सहा महिने पावसाळ्यावर होतातच आपल्याला एक दोन एक दोन. आता पोरं नाही आहेत त्यामुळे जास्त होतात, तर सोहम पण येईल आणि डॉलो आहे तशी ती, पण तिला काय उडदाचं पापड जास्त आवडत नाही. चला मंडळी, आता छानशी मिसळ बनवून घेऊया. इकडे छान मूग मटकी शिजलेली आहे आणि ती एका दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे, कारण जास्त भांडी वापरण्यापेक्षा म्हटलं त्याच्यातच फोडणी घालूया आपण. आणि मी कधी कधी असंच करते, जास्त भांडी काढायला मला कंटाळा येतो, सगळ्यात जास्त मला भांडी घासायला कंटाळा येतो, त्याच्यामुळं मी किती भांडी जास्त काढायला जात नाही. तरी पण एक ढीग भांडी होतोच, कितीही करा काही करा. आणि दिवसभर आता मुलं आहेत ना आता, तर कधी उन्हाळ्यामध्ये बापरे मेची सुट्टी म्हणजे सगळ्यांना पोरं दमून टाकतात, सगळ्यांची पोरं बरं का, कधी एकदा शाळा चालू होतात असं होते आपल्याला. पण माझी डॉलू आता जाईल, मला थोडंसं असं वाईट वाटतंय जाते तर गेली तर, कारण घर असं अगदी मोकळं मोकळं होईल. आता मी तिच्याकडे चिडत असते, बाळा हे कर ते कर म्हणून, आणि ती प्रॅक्टिसला गेली त्याच्यामुळे दिसत नाही आहे. आणि आज बऱ्याच दिवसांनी गेलेली आहे बरं का, सगळ्यांना भेटायसाठी म्हणून गेलेली आहे आणि येईल आता थोड्या वेळानं. त्याच्या ती येण्याआधी सगळी तयारी करून ठेवणार आहे मी. आणि सगळं काढून घेतलेलं आहे इकडं मी, म्हणजे माझ्याकडे काय मस असं मसाल्याचा असा डबा नाही आहे, हे मी सगळ्या काचेच्या बरण्यांमधून जिरं मोहरी हिंग असं सगळं वेगळं ठेवलेलं आहे. आता मस्त फोडणी घालूया, जिरं मोहरी हिंग घातलेलं आहे आणि जिरं संपत आलेलं, पण अगदीच थोडं होतं तळाला. आता म्हटलं बरण्या जे पण काही संपतं ना त्या सगळ्या बरण्या मी घासून घासून मग भरते. असं संपत आलं लगेच फील करते असं नाही, कारण आपला सतत सतत हात लागत असतो आणि बरण्या घाण होत असतात. मग सगळ्या असं एकत्र काढून त्या धूत बसण्यापेक्षा की नाही मी नेहमी तसंच करते. जी बरणी जे काही संपेल ती बरणी घासायची आणि मस्त स्वच्छ वाळवायची आणि ती फील करायची. चला म्हणजे त्या मस्त मसाला घातलेला आहे. अगदी असा थोडासा त्याच्यामध्ये एक दोन चमचे तुम्ही बेसन घालू शकता, त्यामुळे की नाही ग्रेव्हीला असा ठीकपणा येतो. अशी ही झटपट मस्त टीप तुम्हाला मी दिलेली आहे. थोडंसं बेसन घातल्यामुळे त्याची चव पण छान अशी इन्हान्स होते. आणि अगदी भाजून घ्यायचं बरं का आपण फोडणीमध्ये की नाही मसाल्यामध्ये चांगलं बेसन भाजून घ्यायचं. तुमचं जर भाजलेलं बेसन असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण समजा भाजलेलं नसेल तर छान असं बेसन भाजून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर तो वापरू शकताय. तुमच्याकडं म्हणजे मिसळ मसाला नसेल तर गोडा मसाला पण मस्त टेस्ट येते. आणि डीमार्टचा गोडा मसाला एकदा वापरून बघा. मी काही प्रमोशन वगैरे करत नाही, पण मी जो वापरते तुम्हाला तो सांगते. मला आधी वाटलं होतं की काय म्हणजे कंपनीचा नाही आहे म्हणून मी आणला नव्हता. तुम्हाला खूप वेळा गोडा मसाल्याच्याबद्दल सांगितलेलं आहे मी. तर डीमार्टचं छान आहे, वापरा एकदा. आणि मस्त असं छान असं तेल सुटेपर्यंत असा मसाला भाजून घ्यायचा. त्या अगोदर मंडळी जे जे आपण काही काही सामान वापरलं आहे ते सगळं जागच्या जागी ठेवून द्यायचं. नंतर की नाही पसारा खूप होतो आणि काहीतरी हात लागते इकडं तिकडं, काचेच्या बरण्या असतात, त्यामुळं हँडल करायच्या व्यवस्थित. आता सवय झाली मला काचेच्या बरण्यांचं काही वाटत नाही, पण की नाही जी वस्तू घेतली ना ती वापरून झाली की तिथल्या तिथे ठेवून दिली म्हणजे पसारा आपल्याला जास्त होत नाही. असं किती छान मस्त तेल सुटलेलं आहे तुम्ही बघू शकताय. आणि असा काळपट कलर असा छान अगदी मस्त. ज तुम्ही जेवढा मसाला शिजवाल ना तितके कुठला पण पदार्थ छान होतोय. फक्त बारीक गॅसवरती करून घ्यायचा. आणि छान असा कट आलेला आहे. खूप सारं तेल वापरलेलं नाही आहे मी, कारण की आमच्या साहेबांना तेलकट आवडत नाही, त्यामुळे मला जर थोडंसं पाहिजे असेल जास्त तर थोडासा जास्त तेलाचा वापर करून तुम्ही मिसळ कधीतरी चालतं आहे, पण रोज रोज नाही, म्हणजे जास्त तेलाचा वापर करून कुठलाही पदार्थ बनवायचा नाही. कारण हल्लीची तेलं हे ते सगळं सगळंच माहिती आहे, आता सगळ्यांच्याच घरातनं झालेलं आहे. आजार प्रत्येकाच्या घरी आहे, प्रत्येकाच्या घरात तर शुगरचे पेशंट झालेले आहेत. आता काय सांगायचं, मला स्वतःला शुगर झाली ह्याचं मला कधी कधी टेन्शन येतं की बापरे, मी स्वतःला खूप फिट समजायचे. म्हणजे माणसाला कधी काय होईल सांगता येत नाही, कारण आयुष्यात मी कधीच आजारी जास्त पडले नाही, कधी म्हणजे जास्त कधी मी गोळ्या खाल्ल्या नाही, असं कधी झालं नाही माझ्याकडून. त्याच्यामुळं मला फार टेन्शन आलं होतं, पण काय नाही, आता होऊन जाईल. तर लढायचं तर लढायचं, ह्या शुगरला रिव्हर्स करून दाखवायचंच आहे मला. ते मी तर चंग बांधलं आहे, बघू किती वेळ लागतोय. फक्त माझ्यामध्ये व्हिटॅमिन डी कमी असल्यामुळं पाय थोडे दुखत आहे जास्त, मला त्याच्यावरती पहिल्यांदा फोकस करून ते व्यवस्थित करून मग शुगरचं काय एवढं कंट्रोल करेल मी, त्याचं काय मला काही विशेष वाटत नाही, कारण की गोड बीड सगळं काय पहिल्यापासून असंही साखरेचे पदार्थ मी खात नव्हते. आत्ता मधल्या काळात थोडंसं खाल्ल्या मग चालू केलं होतं मी, आता तर मग आता शुगर असल्यामुळे तर बंदच केलं आहे. मस्त मिसळ झालेली आहे आणि मी जास्त करून मिसळ घेतलेली आहे, थोडंसंच अगदी फरसाण घातलं आहे. आणि साहेबांना आधी ताट वाढून दिलं आणि मी पण त्यांच्यासोबत घेतले, कारण डॉलू अजून यायला वेळ होता, त्यामुळे म्हटलं खाऊन घ्यावं. खूप छान झालेली मंडळी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
कुठल्या तरी चुकीच्या गोळ्या घेते तू.
गड.
अरे माझा बच्चा काय आहे
दगड. अगं आम्ही जस्ट चालत होतो, चालता चालता पायात दगड आला, बघितलं तर हार्ट शेपचा होता. उचललो.
नवीन. आणि ब्लॅक ब्लॅक घालून ब्लॅक ब्लॅक गरम होत नाही. हा
हा होतं तर आहे, बट चांगलं दिसत. आता कसं पिऊ मी? सॉरी, खाऊ मी.
उसाचा रस पिल्यावर काय होत नाही ते काय.
अ, पोट भरलं ते इतका मोठा ग्लास होता तो, इतका इतका होता, काचेचा ग्लास होता.
मग थोड्या मन थोड्या वेळाने खा,
ते ना असं हातात ग्लास घेतला घेतला पाडून टाकला.
थोड्या वेळानं खा.
आ, मग भूक लागली.
मिस मिसळ बनवलं. तर मंडळी हा केक आमच्या गायत्रीनं बनवलेला आहे दुपारी आणि ती नंतर बिझी झाली आपल्या मैत्रिणींसोबत, त्यामुळं शूट काय केलं नाही महाराणीनं.
आ कापायचंय. मोठावाला चाकू कुठे आहे?
आणि डा डालू कुठल्या डब्यामध्ये केला ग?
साधा आपला टिफिनचा डब्बा असतो ना.
कुकरच्या डब्यामध्ये, छोटे छोटे कुकरचे डबे आहेत ना, मला दाखवते. आणि तिनंच केलंय बरं का, मी फक्त सांगितलं होतं तिला असं असं कर म्हणून, मी काहीच केलं नाही. बघू शकताय ह्या दोन डब्यामध्ये केलेलं तिनं. बॅटर एकच बनवलं आणि फक्त एकामध्ये कोको पावडर घातली ना गडलं. आता काय करायला लागल्या
शेपिंग अँड मोल्डिंग.
आता? <laughs> अगं पण त्याचं त्याला काय क्रीम लावणार आहेस? क्रीम कुठं आहे
काहीतरी करू ना, इंडियन जुगाड करायचे.
आता? हिचा काय इंडियन जुगाड असणार आहे.
ते एक तर असं प्रॉपर मी स्प्रेड नाही केलेलं, नाही तर ते
बाबाने तरी बोल तरी पण छान झालाय ना गडलू, सॉफ्ट झालाय ना.
हम्म.
तू लेअर देणार आहेस व्हय.
<laughs>
आणि केकची recipe मॅम, recipe प्लीज.
ते अशी आपली सिक्रेट इंग्रेडियंट, सिक्रेट इंग्रेडियंट.
कसं केलंस ते सांग. थांब थांब, कसं केलंस ते सांग बरं. मी सांगितलं होतं तुला की असं असं कर म्हणून, पण तुझ्या लक्षात आहे का बघूया. सांग बरं कसं केलंस.
मी आधी मैदा घेतला, मैद्यामध्ये रवा घातला, रव्यामध्ये साखर घातली, साखरेमध्ये इलायची इलायची घातली, मग त्याला ब्लेंड ब्लेंड केलं, त्याच्यामध्ये बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वगैरे घातलं, त्यानंतर दूध आणि तेल घातलं, मिक्स केलं, मग डब्याला पावडर तेल वगैरे वगैरे लावलं आणि मग ते ते केलं बेक.
अरे वा.
आणि मग मी गायब झालो, आईने सगळं काढून वगैरे ठेवलं.
हां, ते मी काढून ठेवलं. ते गेली तिच्या मैत्रिणी बोलवायला आल्या म्हणून. पण झालंय बऱ्यापैकी. आता खाऊन बघ. आता थांब की हॅपी बर्थडे म्हणतो.
तुझा बर्थडे माझा कुठे?
असू दे, आता तू जाणार आहेस तर.
तुझा तीनदा बर्थडे सेलिब्रेट होणार मग.
Happy birthday to you.
बाबा
अहो काय हो, डॉलीनं केक बनवलाय बघा,
माझा हॅपी बर्थडे नाही सेलिब्रेट करायचा? हॅपी वाला बर्थडे.
लेकीने बनवलेला केक. आता आलाच तर होईल बरं. <laughs>
या त्या सगळं त्याला असं लावून डेकोरेट करून ठेवायचं.
ते विपिंग क्रीम वगैरे सगळं लागतं, एवढं सोपं आहे का ते?
Plan plan flop. ठीक आहे, आता फक्त केक खायचा, खायचं तर खायचा. आणू ना उद्या, पेस्ट्री आणतो मी.
उद्या नाही, आता माझा बड्डे आला जवळ.
नाही, उद्या मी रेड वेल्वेटवाली पेस्ट्री आणतो.
नको तरी रेड वेल्वेटवाली अजिबात चांगली नसते.
रिबन्स अँड बलून्स मधून ग, ते तिकडचं आपल्याला माहित नव्हतं ना. रिबन्स अँड हा, रेड वेल्वेट फेवरेट आहे माझा.
कोल्हापुरात घेतला ना आता काय ते.
ते कोणता पण आणू.
उगाच पण सांगू, कलर असते त्याच्यात सगळा.
स्पॉन्सरशिप.
लवलून बनवला. आता हॅपी बर्थडे म्हणा.
मग काय, रिबन्स स्पॉन्सर करणार मी, ऑफकोर्स.
लालून बनवला.
ते भारी केक बनवतात ते.
जेवली नसेल ना तू? हां, आता भूक लागली ना.
केक आपला सगळा माझ्याच पोटात जाणार आहे.
Happy birthday to you. चलो, अ, इस बहाने इस बहाने पापा और लड़की का मनमुटाव.
केक फुटला मधनं.
तर चला, बाबांना बरोबर दे.
व्हेज आहे का?
प्युअर.
तर प्युअर व्हेज आहे, घ्या.
आम्हाला बरोबर.
होय, आणि कुठे आणि
जवळच्या माणसाला बनवायचं, भरवायचं असतं आधी सेन्स.
आणि नाही रे बाप्पा, रात्रीचे दहा वाजता केक मला खायचा नाहीये. याने काय भांड खा
अरे ते खाल्लं पडू फुटला केक.
घ्या. झालाय का गोड?
नीट तुला.
मला पण बनवता येतं. मला आलू पल्लू काही समजू नका, असं नका समजू मला काही बनवता येत नाही.
फक्त हसायला येत नाही जास्त.
खूप काय बनवता येतं मला.
उगाच भाव खायला लागले.
अरे ते केक चांगलं झालंय, खावं लागतं भाव.
नीट आहे आता.
नको बाई.
काय असं जलवा येतो काहीतरी केलं मी चांगलं.
नाही, आज कलिंगड पण खाल्लंय, त्याच्यामुळे मला काय केक बी खायला नाही. साखर आपण खात नाही, आपण लईच हेल्दी पर्सन आहे.
काय काय वाटलं यात?
आता मी recipe सांगितलेली.
ब्लॉगमध्ये बघा.
ब्लॉग मध्ये बघा.
जसं काय तुम्ही केकच बनवणार आहे recipe विचारायला.
नाही, ते डीमार्टमधून आणलेलं टाकलास का?
हा. तसलं काय नाही, सगळे घरचे मटेरियल यूज केलं.